संत तुकाराम महाराज आणि संत ज्ञानेश्वर महाराज यांच्या पालख्या पुण्यात दाखल झाल्या आणि अवघा रंग एकची झाला. पुणेकर संतांच्या सेवेत लागले. देहू आणि आळंदी येथून 40 ते 45 किलोमीटर अंतर चालून आलेल्या वैष्णवाची चरण सेवा करण्यात दंग आहे, तर कोणी अन्नदान करत आहे. दोन्ही पालख्या शहरात आल्यावर पुणेकरांनी त्यांचं जंगी स्वागत केलं. महापालिका, पोलीस प्रशासन, आरोग्य विभाग आणि अन्य शासकीय यंत्रणांनी वारकऱ्यांना विविध सुविधा उपलब्ध करून दिल्या. यावेळी अत्यावश्यक वस्तू आणि जेवणाची व्यवस्था करण्यात आलेली. पालखी सोहळ्यामध्ये सामाजिक भान जपणारे अनेक लोक पाहायला मिळाले. रंगीलदास सुरतवाला चॅरिटेबल ट्रस्टने वारकऱ्यांची नेत्र तपासणी करून चष्मे वाटप केले. सोबत काही छत्र्या, कपडे, पादत्राणे अशा विविध उपयुक्त वस्तू वैष्णवांना दिल्या जात होत्या. श्री स्वामी विवेक रुग्णसेवा प्रतिष्ठानने डेक्कन इथं 600 वारकऱ्यांची मोफत आरोग्य तपासणी केली. नानापेठ ते अलका चौक या मार्गावर पिण्याच्या पाण्याची सोय, छत्री वाटप आणि विश्रांती कक्षाची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली होती. कोण लाडू वाटप करत होते तर कोण अत्यावश्यक वस्तू वारकऱ्यांना देत होते. झोपडपट्ट्यांमध्ये काम करणाऱ्या सुराज्य सर्वांगीण विकास प्रकल्प संस्थेचे सभासद वारकऱ्यांना मसाज सेवा देत होते. तसेच शिलाई मशीनवरून भाविकांचे फाटलेले कपडे, पिशवी शिवून देण्याचं काम सुरू होतं. फिरक्या वैद्यकीय पथकाकडून वारकऱ्यांना मोफत वैद्यकीय सेवा पुरवल्या जात होत्या. अशा प्रकारची 16 वैद्यकीय पथकं वारकऱ्यांची सेवा करत आहेत. एकंदरीत कालपासून पुणेकर वारकऱ्यांच्या सेवेत असल्याचं चित्र पाहायला मिळालं. तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Prahaar न्यूज लाईन चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.